शैक्षणिक व इतर उपयुक्त व्हिडिओज पाहण्यासाठी सबस्क्राईब करा all in one for V I या आपल्या यूट्यूब चॅनलला. तसेच बेल आयकॉनला देखील क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वात प्रथम प्राप्त होतील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व आपल्या मित्रमैत्रिणींसोबत आणि नातेवाईकांसोबत शेअर करायला सुद्धा विसरू नका.
नमस्कार, मृण्मयी जोशी बोलते आहे. आजच्या आपल्या मराठी व्याकरणाच्या पाठात आपण प्रयोजक व शक्य क्रियापदे पाहणार आहोत. तर मागच्या वेळेस आपण सिद्ध व साधित अशी अशा प्रकारची क्रियापदं पाहिली. म्हणजे ज्या सिद्ध धातू म्हणजे मूळ धातू जे असतात त्यांना प्रत्यय लावलं की मग त्याचं साधित क्रियापद होतं, किंवा विविध प्रकारच्या शब्दांपासून तयार होणाऱ्या क्रियापदांना पण आपण साधित म्हणलेलं होतं. तर अशा ह्या साधित क्रियापदांचे दोन प्रकार आहेत पुढं, ज्यांना म्हणतात प्रयोजक क्रियापदं आणि शक्य क्रियापदं. तर त्यातलं प्रयोजक क्रियापदं आज आपण बघूयात सर्वप्रथम. तर प्रयोजकला आपण इंग्लिशमध्ये causative, C A U S A T I V E, causative verbs म्हणू शकतो. तर म्हणजे काय थोडक्यात, तर मूळ धातूच्या क्रियेचा जो कर्ता असतो ती क्रिया तो स्वतः करीत नसून ती क्रिया तो दुसऱ्या कोणाला तरी करायला लावत आहे असा अर्थ जेव्हा व्यक्त होतो तेव्हा त्या क्रियापदाला प्रयोजक क्रियापद असं म्हणतात. आता ही खरं लांबलचक वाटू शकते व्याख्या, पण एक उदाहरण घेतलं की पटकन स्पष्ट होईल. आता जेव्हा मी म्हणते की ते मूल हसते, ते मूल हसते, हे एक वाक्य आहे. आणि दुसरं वाक्य आहे आई त्या मुलाला हसवते, आई त्या मुलाला हसवते. आता पहिल्या वाक्यात हसते हे जे क्रियापद आहे ते साधित क्रियापद आहे आणि दुसऱ्या वाक वाक्यातही हसवते हे क्रियापद आहे. पण आता दोन क्रियापदात फरक कसा आहे बघा. द जरी दोन्ही क्रियापदात मूळ धातू हस असा असून हसण्याची जी क्रिया आहे ती दोन्ही वाक्यात मुलाकडनंच होते आहे, पण पहिल्या वाक्यात हसण्याची क्रिया मुलाकडून स्वाभाविकरित्या होतीये किंवा आपणहून केली जात आहे, आणि दुसरं जे वाक्य आहे आई त्या मुलाला हसवते, या वाक्यात हसवते या शब्दाने आईने ती त्याला करायला लावली क्रिया असा अर्थ व्यक्त होतो. तर थोडक्यात हसवते हे जे क्रियापद आहे त्या क्रियापदाला प्रयोजक क्रियापद म्हणजेच कॉझेटिव्ह वर्ब असं म्हणतात. आता प्रयोजक क्रियापदे दोन प्रकारांनी तयार होतात बरं का. एक होतं ते मूळ धातूला व हा प्रत्यय लावून, म्हणजे वचं वी असंही रूप होऊ शकतं. जसं आपण बघितलं की हसतो तर त्याचं प्रयोजक क्रियापद होईल हसवतो किंवा हसवितो. हसवितो हे जुनं मराठी आहे, हल्ली हसवतो हेच बरेचदा वापरलं जातो. तसंच बसतोचं होईल बसवतो किंवा बसवितो, चालतोचं होईल चालवतो किंवा चालवितो, निजतोचं होईल निजवतो किंवा निजवितो. आता जर आपण खा, पी, दे, घे, ये, ने असे एकाक्षरी जे धातू आहे तिथं आपण पाहिलं तर वच्या ऐवजी व व किंवा व वी हे प्रत्यय लागतात. म्हणजे कसं, तर खातो तर खाववतो, देतोच्या ऐवजी देववतो, घेतोच्या ऐवजी घेववतो. म्हणजे ही रूपंसुद्धा खरं तर जुन्या मराठीतच दिसतात. तर अशी जे व वी किंवा व व अशी हे आपण प्रत्यय लावून त्याचे प्रयोजक क्रियापद करतो. त्याला अपवाद दोन गोष्टींचा आहे. पी हे पी दीर्घ पी, तर त्याचं होतं पितो आणि पाचतो, आणि येच होतो येतो आणि आणतो, हे दोन अपवाद आहेत. पण बाकी सगळ्याला व व किंवा व वी असे प्रत्यय लावून प्रयोजक क्रियापदं तयार होतात. हा एक प्रकार झाला, म्हणजे मूळ धातूला व हा प्रत्यय लागून. आणि दुसरा प्रकार आहे त्यात मूळ धातूतील आद्याक्षरात वृद्धी किंवा गुण होतो, म्हणजे अ बद्दल आ होतो, ई बद्दल ए किंवा उ बद्दल ओ होतो. उदाहरण घेऊया, म्हणजे हे क्लिष्ट नाही वाटणार. उदाहरण घेऊया, गळणेचं होतं गाळणे, आ लावला आपण त्याला. चरणेचं होतं चारणे, मरणेचं होतं मारणे. आपण काय केलं, अ बद्दल आ आद्याक्षरात वृद्धी केली. फिटणेचं होतं फेडणे, इथे टच्या जागी ड येतो आहे. तुटणेचं होतं तोडणे, फुटणेचं होतं फोडणे. तर थोडक्यात मूळ धातूतील आद्याक्षरात वृद्धी किंवा गुण होतो. अशा प्रकारे प्रयोजक क्रियापदं या दोन प्रकारांनी केली जातात. तर आता आपण पाहिलं प्रयोजक क्रियापदं म्हणजे काय, तर मूळ धातूचा कर्ता तो क्रिया स्वतः करत नाही आणि दुसऱ्या कोणाकडनं तो ती म्हणजे दुसरा कोणीतरी त्याला ती क्रिया करायला लावतो, याला म्हणलं आपण प्रयोजक क्रियापद. आता आपण शक्य क्रियापद म्हणजे काय ते बघूया, ज्याला इंग्लिशमध्ये modal verbs, M O D A L, modal verbs म्हणजे can, should, would असं ज्याला म्हणतात, त्याला मराठीत म्हणतात शक्य क्रियापदं.
आता आपण एक वाक्य बघू उदाहरणाचं. मला आता काम करवते, म्हणजे जर मी आजारी पडले असते होते आणि मला काही काम करणं शक्य होत नव्हतं, पण आता मला काम करवते, तर मला आता काम करवते हे वाक्य आहे. दुसरं वाक्य आहे, त्या आजारी माणसाला आता थोडे बसवते. आता करवते, बसवते ही हे क्रियापदं जी आहेत ते करव, बसव, चालव हे साधुत धातूपासून तयार झालेली आहेत. पण वरील वाक्यात कर्ता ह्या क्रिया दुसऱ्याकडनं करवतो असा त्याचा अर्थ होत नाही आहे. तर ती क्रिया कर्त्याला करणं शक्य आहे, it is possible for him to do that असा अर्थ व्यक्त होतो थोडक्यात. तर अशा वेळी त्याला शक्य क्रियापदं म्हणतात. म्हणजेच जे साधित धातू कर्ताला त्री ती क्रिया करण्याची शक्यता किंवा सामर्थ्य आहे असं दाखवतात त्यांना शक्य क्रियापदं असं म्हणतात. इंग्लिशमध्ये आपण म्हणतो की मला आता काम करवते, now I can do this work. तर इथे कॅन जे आहे ते शक्य क्रियापद, ज्याला इंग्लिशमध्ये मोडल म्हणतात, ते मोडल व्हर्ब आहे. थोडक्यात साधित धातू कर्त्याला ती क्रिया करण्याची शक्यता किंवा सामर्थ्य आहे असं दाखवतात, म्हणून त्या क्रियापदाला शक्य क्रियापद असं म्हणतात. ठीक आहे, तर हे झालं शक्य आणि प्रयोजक क्रियापद. आता काही काही वेळेस जी वाक्य आहे ती थोडी गुंतागुंतीची वाटू शकतात, म्हणजे ते क्रियापद शक्य आहे का प्रयोजक आहे हे पटकन कळत नाही. आता जर सिद्ध क्रियापद असेल खेळतो, म्हणजे मी खेळतो, तर शक्य क्रियापद कसं असेल, आजारानंतर मला आता खेळवते, म्हणजे खेळणारा कोण आहे तर मीच आहे, पण मध्ये आजारपण आलं होतं त्यामुळे मला खेळता येत नव्हतं, आता खेळवते आहे, म्हणजे करता कोण आहे तर मीच आहे. इथे जरी व लावलेला असला खेळ या सा क्रियापदाला तरी खेळवते हे इथे शक्य क्रियापद आहे, कारण मला ती क्रिया करणं शक्य आहे असं त्यातनं ध्वनित होत आहे. आजारानंतर मला आता खेळवते या वाक्यात खेळवते हे शक्य क्रियापद आहे. आता हेच जर मी दुसरं वाक्य म्हणलं, म्हणजे जरी खेळवते हेच क्रियापद असलं तरी ते प्रयोजक कसं आहे ते आपण बघूया. आई मुलाला खेळवते म्हणजे काय, तर ती खेळण्याची क्रिया जी आहे ती आई त्या मुलाकडनं करवून घेत आहे असा त्यातनं अर्थ ध्वनित होतो. करता कोण आहे तर दुसऱ्याकडनं, करता जरी मुलगा असला तरी ती क्रिया दुसऱ्याकडनं कुणाकडनं तरी करवून घेतली जात आहे. आई मुलाला खेळवते, तर ही करवून घेण्याची क्रिया ह्या क्रियापदातनं ध्वनित होत आहे.
कारण तिथे आई हे काम करून घेते, त्यामुळे आई मुलाला खेळवते यातलं खेळवते जे आहे ते आहे प्रयोजक क्रियापद. आता मी चालतो हे आपण जर क्रियापद पाहिलं, सिद्ध क्रियापद, तर त्यातलं हे शक्य क्रियापद कसं होऊ शकतं? तर त्या मुलाला आता एक किलोमीटर चालवतो, त्या मुलाला आता एक किलोमीटर चालवते. या वाक्यात तो मुलगा ते स्वतःच क्रिया करतोय, त्यामुळे हे शक्य क्रियापद. आता हे प्रयोजक क्रियापद कसं होईल? आई मुलाला चालवते झाले, चालवते हे हे इथे प्रयोजक क्रियापद म्हणून आहे. तर अजून एक शेवटचं उदाहरण बघू आपण. बाईंनी वह्या आणल्या. आता यात शक्य क्रियापद आणल्याचं आपण कसं होऊ शकतं आपण बघूयात. हा, बाईंना एका वेळी एवढ्या वह्या आणवतात. आता इथे आणवतात, पण त्या बाईंनी बाईंनीच ती क्रिया करायची आहे, बाईच ती क्रिया करता आहेत, त्यांना ते शक्य होत आहे, म्हणून बाईंना एका वेळी एवढ्या वह्या आणवतात. ह्यात आणवतात हे जे क्रियापद आहे ते शक्य क्रियापद आहे. जर असं मी म्हणलं की बाई शिपायाकडून वह्या आणवतात, ह्यात वह्या आणण्याची क्रिया शिपायाकडनं करवून घेतली जात आहे म्हणून आणवतात हे इथं प्रयोजक क्रियापद आहे. तर आज आपण इथेच थांबूया. आज आपण प्रयोजक क्रियापद आणि शक्य क्रियापद पाहिली. आज इथेच थांबूयात. धन्यवाद. शुभ दिवस.